तांदळे महापुरे विवाह सोहळा संपन्न. हातकणंगले तालुक्यातील वाठार येथील चिंतामणी हॉल येथे तांदळे व महापुरे कुटुंबातील लग्न सोहळा विविध राजकीय, सामाजिक, उद्योजक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सौ सुनीता संजय तांदळे, संजय दगडू तांदळे यांचे चिरंजीव शुभम व अविनाश वसंत महापुरे यांची कन्या कुमारी प्रणाली या दोन कुटुंबांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. धार्मिक कार्यानुसार विधी पार पडला. शाही विवाह सोहळ्यास माजी आमदार सत्यजित पाटील आबा, आमदार विनय कोरे सावकार, आमदार अशोक माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी नगरसेवक शिवाजी कवाळे, उद्योजक धनराज पाटील, शिवसेनेचे अनिल चौगुले, माजी समाज कल्याण सभापती विशांत महापुरे, बहिरेश्वर माजी सरपंच रवींद्र जाधव, भाजपचे विजय जाधव आदींसह विविध संघटना पदाधिकारी उपस्थित होते. तर माजी खासदार संभाजीराजे भोसले, माजी आमदार रमेशदादा वागवे, विजय बापू डाकले, माजी आमदार राजीव आवळे यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा लहुजी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण तात्या तांदळे, अनिल तांदळे, जिल्हाधिकारी कार्यालय, माजी सरपंच सदाशिव तांदळे, माजी उपसरपंच शरद तांदळे परिवाराच्या वतीने सर्वांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हा कार्यालयातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गणेश बर्गे, सहाय्यक महसूल अधिकारी अमित सातारकर, वरिष्ठ सहाय्यक आदींसह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत तांदळे परिवार व माननीय संदेश तांदळे मित्र परिवार यांनी केले. शाहू न्यूजसाठी कोल्हापूर प्रतिनिधी पांडुरंग फिरेंगे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.